आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
तक्रार अर्ज सात दिवसात निकाली काढावे, पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप. दखलपात्र गुन्हे घडू नये याची दक्षता घेत पोलीस ठाण्यात प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जाची वेळीच चौकशी करून हे अर्ज सात दिवसात निकाली काढावे, अशा सूचना नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी आज दिनांक अकरा ऑक्टोबर शनिवार रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात आयोजित तक्रार निवारण दिनाप्रसंगी नागरिकांशी संवाद साधताना पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. वाढत्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने दर शनिवारी पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिनाचे आयोजन करून प्राप्त तक्रारी निकाली काढल्या जाणार आहेत. शनिवार अकरा ऑक्टोबर रोजी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या प्रमुख उपस्थितीत गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन घेत उपस्थित नागरिकांशी संवाद साधण्यात आला. या प्रसंगी उपस्थित नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत त्या सोडविण्याच्या सूचना त्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना देत गंगाखेड येथे ग्रामीण पोलीस ठाणे उभारण्याबाबत ग्रामीण पोलीस ठाण्याचा प्रस्ताव प्रशासनाकडे सादर करण्यात आल्याचे व लवकरच त्याची प्रक्रिया पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करत पोलीस खात्यात आल्यानंतर गंगाखेड येथून सेवेला सुरुवात झाल्याचे सांगत पहिली सेवा जिथे बजावली तेथूनच तक्रार निवारण दिनाची सुरुवात केल्याचे शहाजी उमाप यांनी सांगितले. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दगडू सोमानी, सराफा असोसिएशनचे अध्यक्ष सचिन दहिवाड व व्हॉइस ऑफ मीडियाचे गंगाखेड तालुकाध्यक्ष शेख अनवरभाई लिंबेकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना बसस्थानक व सराफा मार्केट, भगवती चौक, पोलीस चौकी येथे दोन पोलीस कर्मचाऱ्यांची फिक्स पॉईंट देणे तसेच मुख्य रस्त्यावरील खड्ड्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागासह संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणे, उपविभागीय अधिकारी कार्यालयात भरोसा सेल स्थापन करणे, ग्रामीण भागात होणारी बेकायदेशीर दारू विक्री थांबविण्यासाठी उपाययोजना आखून दारू विक्रीला आळा घालण्याचा व निकाली काढलेल्या अर्जाचा फीडबॅक घेत तक्रारांचे समाधान झाले का अशी विचारणा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करण्याच्या सूचनाही दिल्या. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र शिरतोडे, डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगणवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपाली गित्ते, सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गित्ते आदी अधिकाऱ्यासह दगडू सोमानी, अमानुल्ला खान काका, डी डी राजूरकर, मोहम्मद जावेद इनामदार, सचिन दहिवाड, अब्दुल अशफाक, वामन नागरगोजे, माधव ठवरे, अली चाऊस, रमेश औसेकर, राजू आहेरकर, जगदीश तोतला, नंदकुमार सोमानी, विलास मंगरुळकर, शिवाजी कांबळे, वसंत घोरघडे, नितीन चौधरी, मुरली नागरगोजे, सूर्यमाला मोती पवडे, सुनीता घाडगे आदीसह बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. सेलू येथे curiosity science and innovation activity सेंटरचे उद्घाटन. राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग महाराष्ट्र व श्रीराम प्रतिष्ठान सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात curiosity science and innovation activity सेंटरचे या महत्त्वाकांक्षी विज्ञान केंद्राचे उद्घाटन सोहळा आज दिनांक अकरा ऑक्टोबर शनिवार रोजी प्रिन्स इंग्लिश स्कूल येथे पार पडला. या उद्घाटन कार्यक्रमाचे उद्घाटन अणुशास्त्रतज्ञ, अध्यक्ष, राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान कमिशन महाराष्ट्र राज्य, माजी अध्यक्ष, भारतीय अणुऊर्जा मंडळ तथा भारत सरकार अणुऊर्जा विभाग अधिकारी डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान कमिशनचे वैज्ञानिक दिनेश जगताप, परभणी विभागाचे सहाय्यक संचालक रामेश्वर मुंडे, श्रीनिवास औंधकर, डॉक्टर सुनील मोडक, प्राचार्य महेश पाटील, संस्थेच्या उपाध्यक्षा शालिनी काटकर, सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शैलेंद्र तोष्णीवाल, डॉक्टर सविता रोडगे, डॉक्टर गणेश पारवे, डॉक्टर अपूर्वा रोडगे, सुचित काटकर, सुजाता काटकर व मोहम्मद इलियास यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात A P J Abdul Kalam, C V Raman यांच्या प्रतिपूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. मराठवाडा मागासलेला, अंधश्रद्धेला बाधित असलेला आहे. येथील विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्यासाठी या सेंटरचा फायदा होणार आहे. या केंद्राच्या स्था स्थापनेमागील मुख्य उद्देश म्हणजे शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जिज्ञासा वाढविणे, प्रयोगात्मक शिक्षणाला चालना देणे व नवकल्पनाची जाणीव निर्माण करणे. या सेंटरमध्ये परभणी जिल्ह्यातील विद्यार्थी दूरगामी अभ्यासापासून प्रेरणा घेतील आणि भविष्यात संशोधन, उद्योग क्षेत्रात वाटचाल करण्यास मदत होईल. ए आयला टक्करला देऊन तुम्हाला सामोरे जावे लागेल. रोबोटिक्स व ए आय सारख्या आक्रमणाला तोंड देणारे विद्यार्थी घडू, असे सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजय रोडगे यांनी सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, महेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर सुनील मोडक यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मोहकरे सर यांनी केले.
असोला येथे दुचाकी आयशर अपघातात दोन जणांचा मृत्यू. परभणी बसमत रस्त्यावरील असो असोला पाटी परिसरात दुचाकी आयशर अपघात होऊन एक एकाचा मृत्यू तर एक गं गंभीर जखमी झाल्याची घटना दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयशर क्रमांक एम एच चौवेचाळीस पंच्याहत्तर पन्नास व दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए सी ब्याण्णव पंधरा यांच्यात परभणी बसमत रोडवरील असोला पाटी परिसरात अपघात होऊन दुचाकीवरील अरबाज मैनू शेख वय पंचवीस राहणार पेडगाव जिल्हा परभणी हा जागेवरच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र अविनाश तरफडे हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी इब्राहिम यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलीस ठाण्यात आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार गजानन मोरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सतीश टावळे करत आहे. सेलू पोलिसांच्या कारवाईत अवैध वाळूसह दोन लाख तीन हजारांचा मुद्देमाल जप्त. सेलू तालुक्यातील देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर मोरेगाव परिसरात असलेल्या दुधना नदीच्या पुलाजवळ विनापरवाना अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या दोघांना महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप किंमत दोन लाख आणि वाळू अर्धा ब्रास किंमत तीन हजार रुपये असा दोन लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल सेलू पोलिसांनी ताब्यात घेतला. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशावरून पोलीस कर्मचारी अजय राजकट्टा यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रीय सेवा योजना विभागतर्फे पूरग्रस्त सहायता निधी संकलन कार्यक्रम. गंगाखेड शहरातील संत जनाबाई संस्थेच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पूरग्रस्त सहायता निधी संकलन उपक्रम राबविण्यात आला. मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान घातले असून त्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीत सर्वसामान्य जीवन विस्कळीत झाले असून पूरग्रस्त नागरिकांसाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पूरग्रस्त सहायता निधी वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये जाऊन संकलन कार्यक्रम राबविण्यात आला. निधी संकलन कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आत्माराम टेंगसे यांनी केले.
या उपक्रमाचा समारोप व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दगडूशेठ सोमानी यांच्या हस्ते करण्यात आले. या निधी संकलन उपक्रमामध्ये आठ हजार एकशे सत्तर रुपये रोकड जमा झाली असून तो लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे जमा करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एम धूत, उपप्राचार्य डॉक्टर सी बी सातपुते, उपप्राचार्य डॉक्टर संतोष गायकवाड, कार्यालयीन अधीक्षक भारत हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. हा उपक्रम राबविल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आत्माराम टेंगसे, उपाध्यक्ष रमेश माहोडकर, सचिव संतोष मुंडे, सहसचिव दशरथ चौधरी, कोषाध्यक्ष सूर्यकांत चौधरी, संचालक मंडळ उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार शृंगारे मॅडम, नायब तहसीलदार मोहम्मद अजीज, नायब तहसीलदार केंद्रे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा भाजपचे नेते अशोक नाना काकडे आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
सेलू तालुक्यातील चौपन्न एकल पालक व अनाथ बालकांची दिवाळी गोड. मागील पंधरा वर्षापासून एच आय व्ही बाधित अनाथ व वंचित व एकल पालक बालकांची दिवाळी आनंदात जावी यासाठी एच ए आर सी संस्थेतर्फे सामाजिक उपक्रमाचे आयोजन करून या वंचित मुलांना मदत केली जाते. यंदाही Homeopathic Academy of Research and Charities H R C या संस्थेतर्फे दिवाळी सण महोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज दिनांक अकरा ऑक्टोबर शनिवार रोजी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय सेलू येथे चौपन्न अनाथ व निराधार मुला मुलींना दिवाळी किट व सात एकल पालक मुलींना नवीन ड्रेसचे वाटप एच आर सी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, रवी मंत्री, ॲडव्होकेट चंद्रकांत राजुरे, सुनीता वेडे, डॉक्टर शरद ठाकर सर, रामराव बोबडे, रवी मंत्री, रामराव गायकवाड, लक्ष्मण गाडेकर यांची उपस्थितीत करण्यात आला. या उपक्रमासाठी जिल्हा परिषद शाळा रायपूर, राणी वाहेगाव, खरी, पारडी, केमापूर, कान्हड, भांगापूर, देऊळगाव गात, मापा, बोरगाव, पिंपरी, पिंपळगाव गोसावी, माळे टाकळी, कुंडी, हातगाव, गिरगाव, गव्हा या शाळेतील चौपन्न एकल पालक व अनाथ मुलांची निवड करून त्यांना दिवाळी किट तर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथील सात मुलींना नवीन ड्रेसचे वाटप करण्यात आले. या दिवाळी किटमध्ये निराधार मातेला साडी तर अनाथ बालकांना पाच प्रकारचे फराळ, फरसाण, शंकरपाळे, बाकरवडी, चकली, बालुशाही, मोती साबण, सुगंधी हेअर ऑइल, उटणे, टूथपेस्ट, टूथब्रश, कंगवा, ब्लँकेट, शेंगदाणे, चिक्की, राजगिरा लाडू, पॉन्ड्स पावडर, शॅम्पू आदी साहित्याचा समावेश असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वरद जाजू, लखन उगिले, राजेभाऊ गीते, राम रोडगे, कालिदास राऊत यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी सुट्टीत एस टीच्या पन्नास टक्के सवलतीचा फायदा घ्यावा, आगार व्यवस्थापक चव्हाण. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सवलत क्रमांक चार अंतर्गत विशेष सवलत देत असे जाहीर केले आहे. या सवलत क्रमांक चार योजनेनुसार बाहेरगावी शिकवणाऱ्या शाळेतील व कॉलेजमधील विद्यार्थ्यांना त्यांच्या व उपलब्ध सुट्ट्यामध्ये आपल्या आई वडिलांना भेटण्यासाठी कॉलेज व शाळेपासून मूळ गावी जाण्यासाठी तिकीट दरात घसघशीत पन्नास टक्के सवलत देण्यात येत असते, अशी माहिती आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांनी दिली. जिंतूर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी ही सवलत अत्यंत फायदेशीर ठरू शकते. या सवलतीचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या विद्यार्थ्यांसाठी दिलेल्या जात असलेल्या सवलत क्रमांक चार अंतर्गत जिंतूर शहरातील प्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधून या सवलतीबद्दल सविस्तर असे मार्गदर्शन आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांनी प्रत्यक्ष भेटीदरम्यान विशद केले आहे. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणती कागदपत्रे द्यावी, अर्ज भरण्याची प्रक्रिया कशी आहे याचीही माहिती भेटीदरम्यान त्यांनी दिली. यावेळी त्यांनी शहरातील शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे की आपल्या पाल्यांना भेटण्यासाठी एस टी महामंडळाने जाहीर केलेल्या पन्नास टक्के सवलतीचा नक्की लाभ घ्यावा आणि आपली आर्थिक बचत करावी, असेही आगार व्यवस्थापक आनंद चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे.